करायला सोपी आणि पटकन बनवून तयार होते अशी आरोग्यदायी तेवढीच खायला रुचकर अशी ही जवसाची चटणी. चटणी सिरीज नंबर वनमध्ये आज आपण बघणार आहोत जवसाची चटणी. चला कशी बनवायची ते बघूयात. ही चटणी बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, सांधेदुखी अशा अनेक आजारांवर गुणकारी ठरते, म्हणून याला सुपरफूडसुद्धा म्हटले जाते. चला तर मग काय काय साहित्य लागतं यासाठी ते बघूयात. इथे हा एकशे पंचवीस एम एलचा कप भरून मी जवस घेतलेला आहे. एक मोठा चमचा जिरे, दोन टेबलस्पून चटणी घेतलेली आहे आणि इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सर्वप्रथम आपण इथे हे जवस भाजून घेणार आहोत. जवस भाजत असताना गॅस मीडियम टू लो ठेवावा, म्हणजे जवस अगदी सारखे भाजले जाते सगळ्या बाजूने आणि ते सतत चाळत राहायचं. जर तुम्ही कमी भाजले तर ते ती चटणी कचकच लागेल आणि जास्त भाजले गेले तर चटणी कडवट लागेल. जवस हे उष्ण प्रकृतीचे असते म्हणून ते थंडीत जास्त खाल्ले जाते. या जवसामधील इनसॉल्युबल फायबर रक्तातील साखर कमी करते, त्यामुळे ब्लड शुगर लेव्हल नियंत्रणात राहते. आणि हो, हे जवस म्हणजे जे व्हेजिटेरियन लोक आहेत ना त्यांच्यासाठी अगदी उत्तम ओमेगा थ्रीचा स्रोत आहे, जे आपल्याला नॉन व्हेजिटेरियन लोकांना फिशमधून मिळत असते. तर जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी हे जवस नक्की खावं. आता हे जवस तीन चार मिनिटातच तडतड उडायला लागतील, म्हणजे समजून घ्यायचं की ते भाजत आलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं हे जवस अगदी छान भाजलं जात आहे. तडकायला लागलं की हे गॅस बंद करायचं आणि हे बाजूला काढून घ्यायचं. आवाज बघू शकतात तुम्ही, छान हे भाजले गेलेत. आपण हे आता बाजूला काढून घेऊयात. बघा, अगदी छान भाजले गेले आहे. मला हे भाजायला सहा ते सात मिनिटं लागलेले आहेत. हे आपण गार करून घेऊयात आता. बघा, मी इथे हे जवस टाकले आहे, त्यामध्ये आपल्याला लसूण, लाल चटणी आणि जिरे टाकायचे आहे. त्याचसोबत चवीप्रमाणे मीठ सुद्धा टाकून घेऊया. दोन चमचे मीठ इथे टाकलंय मी. आता हे मिक्सरला लावून घेऊयात. आता हे छान मिक्सरला वाटून घेऊयात. मस्त छान जवसाची चटणी बनवून तयार आहे. बघा, हिला आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊयात. करायला सोपी आणि पटकन बनवून तयार होते अशी आरोग्यदायी तेवढीच खायला रुचकर अशी ही जवसाची चटणी.